आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन ऐसा पुन्हा होणे नाही. संत संमेलन सोमवार दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस पर्यंत दररोज सायंकाळी पाच ते सात वाजता संतांची उपस्थिती होईल. दीपप्रज्वलन, संतपूजन, विश्वसन्मान, जीवनगौरव महासन्मानाचा पुरस्कार संपन्न. यानंतर उपस्थित महानुभाव संतांचे अनमोल आशीर्वचन मार्गदर्शन, नंतर महाप्रसाद होईल. कार्यक्रमाचे स्थळ संगमेश्वर, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, मुंबई विभाग, महाराष्ट्र. अद्वितीय संत संमेलन प्रसंगी प्रमुख उपस्थिती संतांचा विश्व महासन्मान व नियोजित प्रमुख अतिथी यजमानांना जागतिक महासन्मान, विशेष सत्कार, यथोचित जीवनगौरव महासन्मान सद्गुरू जगद्गुरू शंकराचार्य यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. उपस्थित काशी धर्मपीठाचे शंकराचार्य सर्वज्ञ शारदापीठ स्वामी अमृतानंददेव तीर्थजी महाराज, करवीर पीठाचे शंकराचार्य, कुंभमेळा समिती सदस्य व मूळ सिंहस्थ कुंभमेळा अध्यक्ष, अयोध्या छावणी पीठाचे श्रीमद जगद्गुरू, काशी विद्वत परिषद वाराणसी, आंतरराष्ट्रीय विश्व हिंदू सिख महापरिषद अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय विश्व हिंदू सिख महापरिषद उपाध्यक्ष तथा काशी विद्वत परिषद प्रभारी, विश्व हिंदू संत परिषद राष्ट्रीय अध्यक्ष हरिद्वार अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज कोल्हापूर, धर्मगुरू अमृताश्रम स्वामी महाराज बीड, आदरणीय बालयोगी सदानंद महाराज तुंगारेश्वर व योगी फुलनाथ महाराज टाकेश्वर मठाधिपती, योगी गणेशनाथजी महाराज त्र्यंबकेश्वर, स्वामी आनंद सरस्वती महाराज महाकाल धर्मपीठ उज्जैन, आनंद आखाडा प्रणित धर्म सांसद जगद्गुरू सद्गुरू दत्तात्रय महाराज लाडगाव, राष्ट्रसंत हरिभक्तपरायण भाऊ महाराज परांडे पुणे, राष्ट्रीय धर्मगुरू आर एच सोनी, स्वामी गिरिजानंदजी सरस्वती महाराज त्र्यंबकेश्वर, आंतरराष्ट्रीय योग संशोधक श्री श्री स्वामी रमणगिरी महाराज त्र्यंबकेश्वर, महंत श्री कृष्णानंदजी महाराज कर्नाटक, साध्वी हेतलदिदी बासुर्णा गुजरात, राजगुरू स्वामी भगवान गिरी महाराज कोल्हापूर, बालब्रह्मचारी संत श्री वैराग्यनंदजी महाराज संगमेश्वर, स्वामी सत्यानंदजी महाराज संगमेश्वर, मंच व्यवस्था बालब्रह्मचारी सुभाष महाराज पवार आळंदी, व्यासपीठ सूत्रसंचालन राष्ट्रीय धर्माचार्य हरिभक्तपरायण जनार्दन महाराज मेटे देवगिरी प्रांत, महान तपस्वी स्वामी शिवगिरी महाराज नर्मदा परिक्रमा, श्री दिलीपराज महाराज गोवा, शांतिब्रह्म हरिभक्तपरायण माधव महाराज इंगोले आणि देशातील प्रमुख राष्ट्रसंत, आध्यात्मिक गुरु, राष्ट्रीय धर्माचार्य, राष्ट्रीय धर्मगुरू, एकशे अकरा साधू संत, महंत, आध्यात्मिक गुरु, महाराष्ट्रातील विद्वत कीर्तनकार, प्रवचनकार, आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन अध्यक्ष सज्ञ, सर्व संत महंत, विद्वान, आचार्यगण, आध्यात्मिक गुरु उपस्थित राहणार आहेत.
या अनमोल सतसत आध्यात्मिक विवेक विचारांचा संयुक्त संतवाणीद्वारा ज्ञानामृत प्रवचनाचा अलभ्य लाभ घ्यावा ही विनंती. या कार्यक्रम प्रसंगी आपल्या परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा व विशेष म्हणजे आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आयोजक संयुक्त तत्वाधान उपस्थित संत समिती व विश्व सनातन महाराष्ट्र राज्य तसेच सर्व सांप्रदायिक रायगड, ठाणे, पालघर आणि मुरबाड शहरापूर्व सर्व सांप्रदायिक आध्यात्मिक भक्तवृंद. टीप: कार्यस्थळी महाप्रसाद भोजन व्यवस्था आहे. वेळ दुपारी एक व सायंकाळी सात वाजता या वेळेत होईल. तसेच येणाऱ्या भाविकांसाठी फोर व्हीलर कार व इतर गाड्यांसाठी पार्किंग व्यवस्था केली आहे. अधिक माहितीसाठी संपर्क नंबर नऊ आठ पाच शून्य शून्य सहा नऊ पाच सहा तीन.
वारकरी शिक्षण संस्था यांचा जागतिक महासन्मान जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी पूजनीय बाबांना या धर्मपीठावर अशा प्रकारचा आणि प्राप्त होतोय. पूजनीय नामदेवजी महाराज हरड यांच्या प्रेमास्तव बाबा आज या ठिकाणी आलेले आहे. मोठं प्रेम आहे पूजनीय नामदेवजी महाराज हरड यांच्यावर बाबांचं. एवढ्या लांबचा प्रवास करून याही वयामध्ये बाबा या ठिकाणी आलेत. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय. मोठा आनंद देदीप्यमान सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. पूजनीय शांती ब्रह्म वारकरी महर्षी पूजनीय मारुती महाराज कोरेकर बाबा जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांचं या ठिकाणी महासन्मान, जागतिक महासन्मान जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी होतोय. पूजनीय गुरुवर्य बाबांना हार या ठिकाणी काशी धर्मपीठाचे अनंत विभूषित पूजनीय नारायणानंदजी या ठिकाणी सन्मानपत्र बाबांना समर्पित करत आहे. कुंभमेळा समिती सदस्य कुंभमेळा समिती सदस्य पूजनीय रामनारायण दासजी महाराज नाशिक यांनाही या ठिकाणी सन्मानपत्र देण्यात येत आहे. तरी महाराजांनी त्याचा स्वीकार करावा.
Kumbh Mela Adhyaksh and Kumbh Mela Association member from Nasik, Mahanta Falhari Baba Ram Narayan Das Ji Maharaj is getting the certificate of honor by Hari Bhakta Parayan Shri Namdev Maharaj Harar. It would be really, really great.
मोजला जात आहे.
कारण पुरस्कार बरेच त्या ठिकाणी मिळत असतात, पुरस्कार कोणाच्या हातातून मिळतो हे फार महत्वाचं आहे. आणि महाराज आपल्या हस्ते हा पुरस्कार आम्हाला सगळ्यांना मिळाला आहे. सगळ्या पुरस्काराच्या वतीनं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. महाराज, हमें बहुत खुशी है, पूरे मुरबाड तालुका जनता के आप तरफ से आपको धन्यवाद देता हूँ. हमारे के सुपुत्र नामदेव महाराज हरड है, आध्यात्मिक क्षेत्र में काफी सालों से ये काम कर रहे हैं. हमें मालूम भी नहीं था कि यहाँ इनका पद बहुत ऊंचा गया है. हम सुन रहे थे बाहर से, हम पेपर में कभी कभी अखबार में सुन रहे थे नामदेव महाराज का काम राज्य स्तर पे नहीं देश स्तर पे बहुत अच्छी तरह से चल रहा है. उनका जो काम है उसको देखकर आपने आज उनका मेरे ख्याल से इंटरनेशनल वाइस आपका जो संस्थान है उनको इंटरनेशनल वाइस प्रेसिडेंट पे उनका नियुक्ति किया है. मैं सभी मुरबाड वासियों की तरफ से आपको धन्यवाद देता हूँ. नामदेव जी महाराज का अभिनंदन करता हूँ. हमें भी बहुत खुशी है कि मुरबाड का नाम देश पूरा देश लेवल पे नहीं, अभी इंटरनेशनल लेवल पे आप लेके जा रहे हैं. हम आपको वापस यहाँ पे धन्यवाद देते हैं. आज।
चांगल्या प्रकारचं जे कार्य करीत आहेत, धर्माचा जे प्रसार करत आहेत, खरोखरच मी मनापासून त्यांचा ऋणी आहे. जर विचार केला तर एवढे संत एकत्र आणणं ही फार म्हणजे खूपच मोठी कसरत आहे आणि ते काम आदरणीय नामदेव महाराज हरड यांनी केलेलं आहे. खरोखरच त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. अशा प्रकारचं ते कार्य करत राहो. आज ठाणे जिल्ह्यात केलंय, मी तर सं-, म्हणेन संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी अशाच प्रकारचे कार्य करून लोकांच्या मनात देशसेवा तयार करावी.
आंतरराष्ट्रीय विराट संत सम्मेलन के मंच पर विराजमान जगत गुरु शंकराचार्य महानुभाव के चरणों में प्रणाम नमन करते हुए श्री कृष्ण जन्मभूमि निर्माण न्यास के राष्ट्रीय संरक्षक तपस्वी छावनी पीठाधीश्वर जगत गुरु रामानंदाचार्य स्वामी परमहंसाचार्य जी महाराज, कार्यक्रम के पुरोधा विश्वगुरु सम्मानित परम भक्त श्री नामदेव हरड़ जी, जो श्री कृष्ण जन्मभूमि निर्माण न्यास के राष्ट्रीय धर्माचार्य एवं अन्य समस्त।
इतरांचा लेखा कोण करी, असे हे सद्गुरूच्या रूपामध्ये आपल्याला नामदेव महाराज हरड दिसत आहेत आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाने हा सर्व सोहळा येथे संपन्न होत आहे.
सर्वप्रथम चारों पीठ के जगत गुरु शंकराचार्य भगवान को सादर नमन। अयोध्या नगरी पावन धाम से पधारे पूज्य जगत गुरु भगवान को सादर नमन। और कुंभ मेला से आए संत भगवान, संत समिति के, कुंभ मेला समिति के अध्यक्ष संत भगवान को सादर नमन। मंच आसीन समस्त संतों को, मथुरा से आए कृष्ण जन्मभूमि के राष्ट्रीय अध्यक्ष देव मुरारी बापूजी, एकनाथ जी, संत जी, सभी संतों को सादर नमन। आप सभी संतों के दर्शन करने आए हैं और इसका श्रेय जाता है नामदेव हरड़ महाराज जी को। नामदेव हरड़ महाराज जी ने बहुत सुंदर संयोग बनाया है, सारे तीर्थों के संतों को आपकी इस नगरी में लाके और इस नगरी को तीर्थ नगरी बना दिया है। समय का अभाव है।
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.